नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कच्च्या टोमॅटोची चटणी म्हणजे कच्च्या टोमॅटोची भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. आता इथे मी कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत पाच ते सहा आणि एक लाल टोमॅटो घेतलेला आहे. आता छानपैकी बारीक चिरून घेतले आहेत कच्चे टोमॅटो. एक लाल टोमॅटो चिरून घेतला आहे, दोन मोठे कांदे चिरून घेतलेत, कढीपत्ता आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण ह्याला फोडणी मारूयात. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल ओतलेलं आहे. तेल जास्त घालायचं नाही कारण टोमॅटो खूप तेल सोडतं. आता तेल तापल्यानंतर जिरं टाकलं आहे. जिरं तडतडल्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. छान असा कढीपत्ता देखील तडतडल्यानंतर आता आपण त्यामध्ये लसूण घालूयात. लसूण देखील थोडासा लालसर होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, त्यामुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. आता मस्तपैकी परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदे दोन घ्यायचे आहेत आणि छानपैकी बारीक चिरून घ्यायचे आहेत. कांदा देखील आता परतून घ्यायचा आहे, जास्त काही लाल काळसर करायचा नाही, अगदी थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपला कांदा भाजून होतोय तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता छानपैकी कांदा भाजून झाल्यानंतर इथे आपण बारीक चिरलेला हिरवा टोमॅटो घालणार आहोत. अगदी छान बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील इथे बारीक चिरून घेतलेला आहे. आता मस्तपैकी हे परतून घ्यायचं आहे. छान असं एक दोन ते तीन मिनिट मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकाल छानपैकी परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. हळद इथे मी अर्धा चमचा घातलेली आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि हळद मीठ टाकल्यानंतर छानपैकी हे परतून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळे काय होतं, टोमॅटो पटकन मऊ पडतो आणि पटकन शिजलाही जातो. त्यामुळे सर्वात अगोदर मीठ आणि हळद टाकायचं आणि मग परतून घ्यायचं. लाल चटणी लगेच जर आपण टाकली तर ती करपू शकते आणि त्याचा ठसका उठू शकतो, मग चटणीला तेवढी फारशी टेस्ट येत नाही. आता छानपैकी आपण इथे लाल मिरची पावडर एक दीड चमचा टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण कधी पण लाल तिखट थोडंसं कमीच टाकायचं, कारण टोमॅटोचा जो आंबट गोडपणा असतो तो थोडासा मग कमी जास्त होतो. त्यामुळे लाल तिखट थोडंच टाकायचं आणि टोमॅटोचा आंबट गोडपणा खूप छान लागतो. आता आता आपण ह्याच्यावर एक दोन मिनिट छान असं झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी जर टाकलं तर ती भाजी खूपच अशी पेस्टसारखी होईल, त्यामुळे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता थोडा वेळ एक मिनिटभर झाल्यानंतर थोडी कोथिंबीर टाकायची आणि ती देखील परतून घ्यायची. आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यावर एक तीन ते चार मिनिटांनी छान ही भाजी वाफेवर शिजून निघते.
गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता आपण उघडून बघूया. मस्तपैकी छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी होती ही भाजी आणि लहान मुलांना तर प्रचंड आवडते, कारण जो आंबट गोडपणा आहे तो लहान मुलांना खूप आवडतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर ही टोमॅटोची चटणी भाजी कशी झाली नक्की आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला भेट देत जावा. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा. धन्यवाद.